आचारसंहिता कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटखा जप्त, एक आरोपी जेरबंद. माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती ऋतू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, श्री अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांनी अवैध धंद्यावर कारवाई करून त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024च्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता लागू झाल्याने सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील सांगली कोल्हापूर रोडवरील अंकली फाटा येथे आंतरजिल्हा चेकपोस्ट स्थापन करण्यात आले आहे. सदर ठिकाणी हजर असणारे पोलीस नाईक रमेश पाटील, इतर पोलीस स्टाफ यांनी दिनांक 6/4/2024 रोजी 3:30 वाजण्याच्या सुमारास मिरजेकडून सांगलीकडे येणारे एक पांढऱ्या रंगाचे अशोक लेलँड दोस्त गाडी नंबर MH 50 7429 भरधाव वेगाने येत असताना दिसला. त्यामुळे सदर गाडीचा संशय आल्याने त्यास थांबण्याचा इशारा केला असता तो पळून जाण्याचा प्रयत्न करताना सदर ठिकाणी असणारे पोलीस अंमलदार पोलीस नाईक रमेश पाटील, आसिफ नदाफ, सतीश सातपुते यांनी अत्यंत शिताफीने सदर वाहनास अडवून वाहन ताब्यात घेऊन चालकास त्याचे नावगाव विचारता त्याचे नाव सलीम असलम मुजावर, 35 वर्ष, ड्रायव्हर, 100 फुटी रोड, विनायकनगर, सांगली, मिरज व मालक इर्शाद मुलानी, राहणार खाजा कॉलनी, सांगली, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. त्यानंतर सदर वाहनातील माल चेक केला असता त्यांना वरीलप्रमाणे जप्त 21,81,920 रुपयाचा किमती सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटखा मिळून आला. सदरचा मुद्देमाल पोलीस उपनिरीक्षक नितीन बाबर यांनी दोन पंचांसमक्ष सविस्तर पंचनाम्याने जप्त केला. त्यानंतर सदर आरोपीवर भादवी कलम 188, 328, 34 व अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम 2006च्या कलम 59 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून आरोपी सलीम मुजावर, वय 35 वर्ष, यास अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने 10/4/2024 रोजीपर्यंत कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन बाबर करत आहेत.